Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती सगळ्यांसाठीच महत्त्वाची ठरणारी आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास vastutips जाणून घेणार आहोत. घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी किंवा आपल्या सुखी कुटुंबासाठी जर काही vastutips आपण दररोज फॉलो केल्या तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा बदल दिसून येतो. फक्त त्यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. बघा, आपण कितीही म्हणजे बघितलं की आपली वास्तू दूषित नाही किंवा जर तुम्ही नवीन घर घेतलं आहे तर मग ते सगळं दिशा वगैरे सगळं काही बरोबर आहे असं कितीही आपण केलं तरीही काही आपल्या अशा चुका होतात ज्याने वास्तुदोष निर्माण होतो आणि हा जो काही छोटा मोठा वास्तुदोष निर्माण होतो तो वेळीच आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्यासाठी हे जे काही टिप्स असतात ते फॉलो करायचं आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये vastushastra चं पालन हे झालंच पाहिजे. अगदी तंतोतंत प्रत्येकालाच ते पाळणं शक्य झालं नसलं तरीही जर काही उपाय आपण केले तर त्यातून आपल्याला मार्ग सापडत असतो. तर अशाच vastutips आजच्या व्हिडिओमध्ये आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर बघा, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी असं प्रत्येकाला वाटतं, पण त्यासाठी प्रत्येकाने काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट जी की अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत करायची आहे, प्रत्येकाने ही सवय लावून घेतली तर आपोआप प्रत्येकाचं आयुष्य सुखाचं समाधानाचं होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर ते कुठलं काम आहे? तर सकाळी उठल्या उठल्या आपल्या दोन्ही तळ हातांचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. ह्या गोष्टी पूर्वी खूप चांगल्या प्रकारे पाळल्या जायच्या, पण हल्लीच्या काळामध्ये ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं. पण तेच आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मुलांना शिकवायचं आहे, आपणही ते फॉलो करायचं आहे. तर दोन्ही तळहातांचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या जमिनीला स्पर्श करायचं आणि मग आपल्या पुढच्या कामांना लागायचं आहे. त्यानंतर बघा, महिलांनी आंघोळ करण्याच्या अगोदर झाडझूड करून घेतली तर अतिउत्तम. उठल्यानंतर लगेचच आपण आपले जे काही दारं खिडक्या आहे ते उघडून द्यायचे आहे. अगदी सगळं दारं खिडक्या उघड उघडणं शक्य नसेल सकाळी सकाळी तर मग कमीत कमी पडदे वगैरे बाजूला करून द्यायचे आहे. एखादी खिडकी उघडायची आहे जेणेकरून रात्रीची जी काही निगेटिव्हिटी आहे ती त्यातून बाहेर जाईल आणि जो सूर्यप्रकाश आहे तो आपल्या घरामध्ये येईल. कारण जेव्हा सूर्यप्रकाश घरात येतो तेव्हाच तिथलं जे वातावरण आहे ते शुद्ध होत असतं. म्हणून सकाळी आपल्याला सगळे दारं आणि खिडक्या उघडे करून द्यायचे आहे. ते उघडं करणं शक्य झालं नाही तर कमीत कमी एखादा दरवाजा, एखादी खिडकी उघडायची आणि पडदे वगैरे बाजूला करून द्यायचे, ज्याने जेणेकरून आपल्या घरामध्ये लख्ख प्रकाश येईल. त्यानंतर झाडझूड करून घ्यायची आहे. अंघोळीच्या आधी झाडझूड केल्याने काहीही होत नाही, उलट झाडझूड वगैरे आपण जर अगोदर करून घेतलं आणि त्यानंतर जर अंघोळ केली तर अतिउत्तम. तर बघा, अशा प्रकारे झाडझूड वगैरे करून झाल्यानंतर जर तुम्ही लगेचच मुख्य दरवाजा उघडणार असाल तर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या ठिकाणी उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आता हे अंघोळीपूर्वी जरी केलं ना तुम्ही तरीही चालणार आहे, असं काही नियम नाही की अंघोळीनंतर करा. पण जर तुमचा दरवाजा अंघोळीनंतर तुम्ही उघडत असाल तर मग तेव्हा केलं तरीही चालेल. फक्त या ठिकाणी नियम असा आहे की जेव्हा तुम्ही पहिला दरवाजा उघडतात तेव्हा आपल्याला उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण रात्रभराची जी निगेटिव्हिटी आहे ती आपल्या उंबरठ्यावर येऊन बसते. आपण उघडल्या उघडल्या लगेच त्यावर पाणी टाकलं तर ती त्या ठिकाणी संपुष्टात येते. म्हणून हा उपाय दररोज न चुकता आपल्याला करायचा आहे. त्यानंतर बघा, अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा vastutips फॉलो करायच्या असतातच, पण अंघोळ करताना देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला वारानुसार काही विशिष्ट गोष्टी टाकायच्या आहे. जसं की गुरुवार असेल तर आपण हळद टाकत असतो, सोमवार असेल तर काळे तीळ टाकत असतो, रविवार असेल तर चंदन टाकत असतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण दररोज फॉलो केल्या तरीही त्याचा सकारात्मक असा परिणाम आपल्यावर दिसून येतो. त्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करून द्यायचा आहे आणि देवघरात देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. भलेही तुम्ही पूजा वगैरे नंतर करणार असाल तर हरकत नाही, पण सकाळी आपल्याला एक दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करून द्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर आपण स्वयंपाकघरात जातो. स्वयंपाकाच्या बाबतीत देखील आपल्याकडनं एक चूक अशी होते की सकाळी प्रत्येकाच्या घरामध्ये धावपळ असते, मुलांचा टिफिन वगैरे, मिस्टरांचा टिफिन वगैरे सगळं काही असतं, शाळा वगैरे, ऑफिस वगैरे, त्यामुळे आपण अंघोळ न करता स्वयंपाक बनवतो. पण हे चुकीचं आहे. जर तुम्हाला डब्बा बनवायचा असेल तर तुम्हाला थोडंसं लवकर उठून स्वतःची अंघोळ करून घ्यायची आहे आणि मगच स्वयंपाकाला हात लावायचा आहे. कारण आपण जे अन्न खातो ते अन्न खाऊनच आपण हे आपलं आयुष्य सुंदर जगत असतो, त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो. आणि जर आपल्याला वाटत असेल की आपल्या घरावर किंवा आपल्या घरामधील सदस्यांवर आजार पण येऊ नये, त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडू नये, शारीरिक स्वास्थ्य बिघडू नये, तर ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे प्रत्येकाने, प्रत्येक महिलेने अंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये जाऊ नये. आता काहींचं पाणी गॅसवर वगैरे तापवलं जातं, तर मग तेवढं एक अपवाद आहे, आपण पाणी वगैरे ठेवू शकतो, पण स्वयंपाक, नाश्ता जे काही खाण्यापिण्याचं आहे ते मात्र अंघोळ करूनच आपल्याला करायचं आहे. त्यानंतरचा पुढचा जो नियम आहे तो असा की आपल्याला सकाळी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं असतं, पण दररोज जर धावपळीच्या युगामध्ये तुम्हाला दररोज हळदीचं लेपन करणं शक्य नसेल तर कमीत कमी दोन उभ्या रेषा आपल्याला हळदीच्या आपल्या उंबरठ्यावर मारायच्या आहे. हे छोटंसं काम तर नक्कीच प्रत्येकजण करू शकतो. त्यानंतर बघा, देवपूजेच्या बाबतीत बरेच जण म्हणतात की नेमकं देवपूजेसाठी वेळ कुठली महत्त्वाची, तर हे बघा, शक्यतो सकाळी सकाळीच आपण पूजा वगैरे करून घ्यायला हवी. देवांना दररोज अंघोळ जी घालत असतो ती सकाळीच घालून घ्यायला हवी, पण थोडंसं इकडे तिकडे होत असेल तर हरकत नाही, पण खूप दुपार वगैरे आपण करू नये. त्यामुळे शक्यतो सकाळी करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही वाचन वगैरे करत असाल तर ते देखील सकाळी करत जा, कारण सकाळची वेळ ही थोडीशी शांततेची असते, आपलं मन एकाग्र होत असतं. पण जर आपल्या कामांमुळे आपल्याला ते शक्य होत नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचन केलं तरीही चालतं. फक्त तुम्ही गुरुचरित्र, स्वामीचरित्र वाचत असाल तर ते बारा ते साडेबाराच्या वेळेस वाचू नका. त्यानंतर बघा, आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा स्वयंपाक करण्यापूर्वी किंवा चपाती आपण जेव्हा करतो किंवा भाकरी करतो तेव्हा त्या तव्यावर आपल्याला थोडंसं दूध शिंपडायचं आहे आणि मग पहिली चपाती टाकायची आहे. चपाती करताना देखील सुरुवातीला छोट्या छोट्या चपात्या करा, जसं की एखादी गाईसाठी, एक पक्ष्यांसाठी, एक कुत्र्यासाठी, अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या पोळ्या करून घेऊ शकतो. पण जर तुम्हाला प्रत्येक वेळेस गाय म्हणजे मिळत नसेल किंवा ह्या गोष्टींना सामोरं जावं लागत असेल तर एखादी जरी चपाती तुम्ही बनवली, ती पक्ष्यांसाठी ठेवली किंवा कुत्र्यासाठी नेऊन दिली तरीही चालणार आहे. पण सकाळची पहिली पोळी ही दुसऱ्यांसाठी बनवायची आहे हे या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर बघा, सोमवारच्या दिवशी जर आपण भगवान शंकरांच्या मंदिरात पंचमुखी दिवा प्रज्वलित केला, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकलं किंवा तिळाचं तेल टाकलं तरीही चालेल, पण एक पंचमुखी दिवा जर त्या ठिकाणी नेऊन लावला तर निश्चितच भगवान शंकरांची कृपा आपल्यावर होत असते आणि आपला जो काही कर्जबाजारीपणा आहे तो कमी होण्यासाठी मदत मिळते.
जी काही आर्थिक संकटे आहे ती देखील कमी होण्यासाठी मदत मिळते. तर तुम्ही दर शनिवारी किंवा दर सोमवारी देखील भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये अशा प्रकारे पंचमुखी दिवा प्रज्वलित करू शकता. सोमवारही चालतो आणि शनिवारही चालतो, किंवा जर तुमच्या घराजवळच मंदिर असेल, तुम्हाला दररोज करणं शक्य असेल तर तुम्ही दररोजही करू शकतात, पण नाही दररोज शक्यता सोमवार किंवा शनिवार तुम्ही हे एक छोटंसं काम नक्कीच करू शकतात. त्यानंतर बघा, आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्या घरात सकाळी किंवा संध्याकाळी कापूर प्रज्वलित हा झालाच पाहिजे. एखादी वडी का होईना आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायची आहे आणि तिचा जो धूर आहे तो जेव्हा घरामध्ये पसरतो तेव्हा निश्चितच आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे ती नष्ट होते आणि घरामधलं वातावरण सकारात्मक होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा, माता लक्ष्मीची जी सेवा आहे ती शक्यतो संध्याकाळच्या वेळेस करत जा. माता लक्ष्मीची सेवा कुठली आहे तर श्री सुक्तमचं पठण आहे, व्यंकटेश स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात किंवा जो कुठला माता लक्ष्मीचा मंत्र येतो तो तुम्ही म्हणू शकतात. हे जे आहे ते आपण संध्याकाळच्या वेळेस करू शकतो, कारण संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. तुळशीजवळ जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा लगेचच ह्या सेवा तिथे बसून केल्या तरीही चालतं किंवा आपण जिथे देवघर आहे तिथे बसून ह्या सेवा केल्या तरीही चालतं. घरातील कुलस्त्रीने जर अशा पद्धतीने सेवा केल्या तर निश्चितच आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त आपल्याला संध्याकाळच्या वेळेस साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तीन शब्द बोलायचे आहे, जेणेकरून आपल्या सगळ्या काही अडचणी दूर होण्यासाठी मदत मिळेल. वास्तुदोष, पितृदोष जे काही आहे ते निघून जाण्यासाठी आणि कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हे तीन शब्द फार महत्त्वाचे आहेत. ते कुठले तर आपल्याला ह्या दरम्यान तीन उदबत्त्या लावायच्या आहे, एक आपल्या पितरांसाठी, एक आपल्या देवासाठी आणि एक म्हणजे आपल्या वास्तूसाठी. या तीन उदबत्त्यांपैकी एक आपल्याला देवघरासमोर लावायची आहे. तेव्हा आपल्याला काय म्हणायचं आहे, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः ही जी उदबत्ती आहे ती देवघरासमोर लावायची. त्यानंतर दुसरी जी आहे ती आपल्याला दक्षिण भिंतीला ओवाळायची आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे, त्यामुळे दक्षिण भिंतीकडे आपल्याला ती जी उदबत्ती आहे ती फिरवायची आणि तीनदा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं. आणि तिसरी जी असणार आहे ती मुख्य दरवाजावरून आपल्याला फिरवायची आहे. त्यावेळेस आपल्याला ओम वास्तुदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि ती उदबत्ती आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावून द्यायची आहे. अशा प्रकारे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हे तीन शब्द तुम्हाला बोलायचे आहे. निश्चितच याने देखील आपले वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते आणि कुलदेवीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. त्यासोबतच संध्याकाळच्या वेळेस तुमच्याकडे मोबाईल असेल, टी व्ही असेल तर त्यावर आपल्याला भक्तिगीतं लावायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोनही वेळेस किंवा एखादी वेळ जरी पाळणं शक्य असेल तर आपल्या घरामध्ये हनुमान चालीसा, रामरक्षा आहे, tarakmantra आहे, जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही टी व्हीवर किंवा मोबाईलवर लावून देऊ शकतात, कारण ती जी वेळ असते ती माता लक्ष्मीची असते आणि जिथे भक्तिगीतं लावली जातात तिथे आपोआप देवदेवतांची पावलं देखील वळतात. म्हणून आपल्याला हे छोटंसं काम करायचं आहे. अगदीच मोठ्या मोठ्या आवाजात लावायची गरज नाही, आपल्याला ऐकायला येईल इतकं जरी लावलं तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त सगळ्यात मोठी जी चूक आहे ती महिलांकडून होत असते आणि त्याने खूप मोठा वास्तुदोष निर्माण होतो किंवा मग आजारपण देखील वाढतं. ती कुठली, तर संध्याकाळी खरकटी भांडी किचनमध्ये तशीच पडून राहतात.
बऱ्याचदा असं होतं की बा आपल्याकडे भांडे घासण्यासाठी बाई वगैरे येते आणि त्यामुळे आपण ती खरकटी भांडी तशीच ठेवतो. ठीक आहे, हरकत नाही, पण मग अशा वेळेस आपण ते खरकटं काढून घ्यायचं आहे, थोडंसं पाण्याने विसळून घ्यायचं आहे आणि मग तिला ते घासायला द्यायचं आहे. बघा, इथे त्या बाईचं जरी काम कमी होत असलं तरीही आपलं देखील खूप मोठं काम होत असतं, कारण जेव्हा आपण खरकटी भांडी ठेवतो तेव्हा त्याचा सगळा काही निगेटिव्ह परिणाम हा आपल्यावर होत असतो. त्यामुळे ही एक विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर महिलांनी खास करून सौभाग्यामध्ये वाढ होण्यासाठी एक नियम पाळायचा आहे. जेव्हा महिला हातामध्ये बांगड्या भरतात, मग तुम्ही कितीही भरा, आता पूर्वीप्रमाणे खूप जास्त बांगड्या भरल्या जात नाही, तरीही तीन भरा, सहा भरा, जेवढा भरत असाल तेवढा भरा, पण एक काम करायचं आहे की एका कुठल्याही हातामध्ये एक बांगडी जास्तीची भरायची आहे. जसं की एका हातात सहा असतील तर एका हातात आपल्याला सात भरायचे आहे. याने आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होत असते, त्यामुळे हा एक नियम पाळायचा आहे. तर स्वामी भक्त हो, सुखी कुटुंबासाठी, सुखी संसारासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी हे जे काही नियम तुम्हाला सांगितलेले आहे ते शक्य होईल तितके पाळण्याचा प्रयत्न करा. नक्कीच सहा महिन्यांमध्ये आपल्याला सकारात्मक असा अनुभव बघायला मिळतो. कुठल्याही गोष्टीसाठी सातत्य असणं महत्त्वाचं असतं आणि संयम असणं महत्त्वाचं असतं. जेव्हा सातत्याने तुम्ही ह्या गोष्टी करणार आहात, विश्वासाने करणार आहात, तेव्हा त्याचं फळ तुम्हाला नक्कीच डोळ्यासमोर दिसणार आहे. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.